मी आरतीला येत नव्हतो, मी बाहेरच्या बाहेर पाया पडून जायचो. पण मनोज सरांच्या ह्याच्यामुळं, मनोज सरांच्या फोर्समुळे मी मलवडीत आरतीला पोहोचायचो. म्हणजे ते म्हणायचे गाडी चालवतो आपण जाऊया. मला दादांना पण म्हटलं होतं की मला बसण्याची काही इच्छा होत नाही, मला अर्धा तास बसू शकत नाही मी बाहेरच्या बाहेर. मग त्यांनी सांगितलं नसेल बसतायत आपला पाया पडून गेलं तरी चालतं. पण अवतीभोवती सराउंडिंग पण महत्वाचं आहे. आई नाम नामस्मरण चालू असायचं, दादाचं नामस्मरण चालू असायचं, वहिनींचं चालू असायचं, ते दुर्वा भक्ती सुद्धा काल भैरवाष्टकम बाजूनं म्हणत असायची. आणि मग त्याच वातावरणात मी, त्यामुळे निगेटिव्ह काय असं माझ्या भोवती काय असं नव्हतंच. आणि पहिली आणि सगळ्यात महत्त्वाचं, बी एड होऊन सहा वर्ष झाली मला, मग शिक्षक भरती नव्हती शासनाची, कधी भरती होईल शक्य, आणि नेमकी दोन हजार तेवीसमध्ये निघाली आणि परीक्षा दिली, पहिली लिस्ट सुद्धा लागली आणि पहिल्या लिस्टला माझं नाव नव्हतं, मेरिट माझ्याच मार्कपर्यंत येऊन थांबलं होतं. आणि माझं जर नाव आलं असतं तर मला महाराष्ट्रात अगदी चंद्रपूर, गडचिरोली अशा जिल्हा परिषदा भेटल्या असत्या, अ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी अशा ठिकाणी. पण कदाचित स्वामींच्या मनात काही वेगळंच असेल. अ, मी दुसऱ्या लिस्टची वाट बघत होतो आणि का कुणास ठाऊक अंगारकी होती पंचवीस तारखेला आणि मनीदानी नव्हतं लिस्ट त्या दिवशी लागणार आहे, पण तीन वाजेपासून आपोआप श्री स्वामी समर्थांचा जप चालू झाला. म्हणजे कुणी माझ्याशी बोललं तरी अंतर्मनातून तो जप चालूच होता माझा. म्हणजे कुणी काही म्हटलं तरी मी जेवतोय पण जेवण नव्हतं चालू, हे अंतर्मनातून जप चालू होता माझा. मी मनोज सरांना पण सांगितलं की सर म्हटलं मी सगळ्यांशी बोलतोय पण आतून तर तो जप चालू आहे का कुणास ठाऊक काही कळेना. आणि जेवण झालं तो जप चालू आणि ग्रुपवर मेसेज पडला माझ्या कॉलेजच्या की रिझल्ट लागलाय. आणि सगळ्यात रिझल्ट बघितला, क्लिक केलं, रिझल्ट बघितला आणि जसं मला जिल्हा परिषद सातारा दिसलं तसा खूप आनंद झाला. कारण मी कर्नाटक असो, गुजरात असो, राजस्थान असो आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लांबच्या जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदयसारख्या ठिकाणी शिकवलं होतं. फक्त स्वामींचरणी एकच इच्छा होती की आपल्या भागात शिकवायची संधी मिळावी आणि ती संधी स्वामी, स्वामींनी मला दिली. त्या संधीचं नक्कीच मी सोनं करीन, कारण बाहेर कितीही शिकवलं तरी आपल्या माणसांना म्हणजे आपल्या मुलांना घडवणं आपल्या भागातल्या हे सगळ्यात मोठं काम होतं. आणि याच्यामध्ये आणि जिल्हा परिषद जरी जिल्हा परिषदला निवड झाली तरी एक पदवीधर शिक्षक म्हणून माझी पंचवीस तारखेला निवड झाली. आणि हे सगळं हे सगळं स्वामींच्या कृपेमुळं, त्या वातावरणामुळं शक्य झालेलं आहे. आणि या यशामध्ये स्वामी समर्थांबरोबरच गुरुवर्य मनोज सर आणि माझा मोठा भाऊ दादा या सगळ्यांचंच खूप मोठं हे, म्हणजे मी नव्हतोच ह्या सेवेत जास्त, पण हे सारखे म्हणायचे मला नामस्मरण कर, जप करत जा. मी बाहेरच्या बाहेर पाया पडून निघून जायचो. पण असो, ह्यांच्या स्ट्रॉंग सेवेमुळं का होईना मला ते मिळालं. आणि इथून पुढं माझ्या हातून जेवढी सेवा होईल तेवढी मी करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. आणि हे यश स्वामींचरणी अर्पण करतो, कारण त्यांनीच ही दिशा दाखवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक शांती आणि घरामध्ये वातावरण तर खूपच, कुणी काही म्हटलं तरी श्री स्वामी समर्थ एवढं एवढंच आहे. कारण आता खरोखर म्हणजे कितीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या भोवती आली तरी हे आहे. आणि दादांना पण मी बोललेलो की मला आरतीला बसण्याची इच्छाच होत नाही, तर त्यांनी सांगितलं पितृदोष वगैरे ह्या गोष्टी असतात. परंतु आता मी आरतीला यायला चालू केलं. पहिली आरती सर या ठिकाणी आणि पूर्ण वेळ बसलो. आणि thank you Harish दादांनाही धन्यवाद देईन तुमच्या कृपाआशीर्वादानं. आणि सगळ्यात महत्त्वाचं या सेवेकऱ्यांचे पण शुभ आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत, कारण या सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीच नेहमीच येता जाता बोलता फक्त एकच डोक्यात होतं की नावापुढं कॉन्ट्रॅक्ट आहे, टेम्पररी आहे, हे फक्त हटवायचं होतं. आता परमनंट झालोय आणि त्यामुळं तुमच्या सगळ्यांचे शुभ आशीर्वाद बरोबर राहावेत हीच स्वामींचरणी सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.